नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कर्नाटक आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला आज दक्षिण भारतातल्या ज्या बाजार समित्या आहेत, हैदराबाद, बेंगलोर येथे काय बाजारभाव निघाला, येथे आज नवीन कांद्याची आवक कशी आहे, त्यासोबतच मित्रांनो भारतातल्या आणि आपल्या राज्यातल्या प्रमुख बाजार समित्यातले कांदा बाजारभाव <clears throat> हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण सुरुवात ही हैदराबाद बाजार समिती इथून करणार आहोत. हैदराबादला आज मित्रांनो कर्नूलच्या जो कर्नूल आंध्र प्रदेश आहे इथच्या मित्रांनो 55 गाड्यांची आवक दाखल झाली. महाराष्ट्रातील 20 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. तसेच बागलकोटच्या 20 कांदा गाड्यांची आवक ही आज हैदराबादला दाखल झालेली आहे. हैदराबादला आज मित्रांनो एखादा लॉट हा 5600 रुपये, सुपर बिग कांदा हा 5000 ते 5500, मुक्कल कांदा 4600 ते 4900, मीडियम कांदा 4000 ते 4600, गोल्टा कांदा 3700 ते 4000, गोल्डी कांदा 3000 ते 3400, जोड कांदा 2000 ते 3500 या दराने आज हैदराबादला विकला आहे. तर मित्रांनो, आज हैदराबादला जो कर्नूल आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे ज्याच्या 55 गाड्याची आवक झाली त्याला मित्रांनो 3000 ते 3500 रुपयापर्यंत दर आज हा हैदराबादला निघाला आहे. तसेच मित्रांनो बेंगलोरला आज जुन्या गाड्यांची मित्रांनो मोठी आवक दाखल झालेली आहे. बेंगलोरला आज जुन्या कांद्याचे 435 ट्रक दाखल झाले, ज्यामधून सुमारे 87,934 कांदा बॅग ह्या दाखल झाल्या. मित्रांनो, बेंगलोरला आज काही लॉट हे 5300 ते 5500, बिग कांदा 4800 ते 5000 रुपये, तर जो मुक्कल कांदा आहे हा 4500 रुपयापासून मित्रांनो बेंगलोरला विकलेला आहे. तर बेंगलोरला मित्रांनो विकला आहे. त्यानंतर मित्रांनो जो बेंगलोरला जो नवीन कांदा आहे, जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे, याचे मित्रांनो आज 400 ट्रक एवढी मोठी आवक आज बेंगलोरला दाखल झालेली आहे. त्यामध्ये जो मुक्कल कांदा आहे हा 4000 ते 4500 आणि मीडियम कांदा 3500 ते 4000 रुपयापर्यंत या नवीन कांद्याला दर आज बेंगलोरला निघाले आहेत. मित्रांनो, आज बेंगलोरला नवीन नवीन कांद्याच्या आवकेने 400 ट्रकांचा पल्ला हा गाठला आहे. त्यासोबत मित्रांनो देवड्याला आज 228 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 5005, तर सरासरी दर हे 4780 रुपयापर्यंत आज देवळा येथे निघाले आहे. यानंतर मित्रांनो विंचूरला 250 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, कमीत कमी 2500 जास्त 5001, तर सरासरी दर हे 4750 रुपये एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो लासलगावला 499 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4962, तर सरासरी दर हे 4770 रुपये एवढे लासलगावला निघाले आहेत. यानंतर मित्रांनो निफाडला 414 गाड्यांची आवक दाखल झाली, कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 4000 5001 रुपया, तर मित्रांनो, सरासरी दर हे 4770 रुपये एवढे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसूनला 590 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 5400, तर सरासरी दर हे 4800 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंतला निघाले आहेत. यानंतर मित्रांनो, सायखेड्याला 383 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 5000 रुपये, तर सरासरी दर हे 4800 रुपयापर्यंत आज सायखेडा येथे निघाले आहेत. आज जर मित्रांनो आपण बघितलं तर महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. मात्र जे हैदराबाद आणि बेंगलोर आहे या दोन्ही बाजार समित्या मित्रांनो आज कालच्या तुलनेत बाजारभाव हे 200 रुपयांनी कमी झालेले आहेत. आणि बाजारभाव कमी होण्याचं कारण म्हणजे वाढलेली आवक. आज बेंगलोरला जुन्या कांद्याचेही मित्रांनो 400च्या वर म्हणजे 435 ट्रक दाखल झाले आणि नवीन कांद्याचे पण मित्रांनो 400 ट्रक दाखल झाले. म्हणजे तुम्ही विचार करू शकता एवढी मोठ्या प्रमाणात आवक ही बेंगलोरला दाखल झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.